तर नमस्कार मित्रांनो आपण आलो बाजारात दसऱ्यात दसऱ्याची तयारी चालू आहे.
भाजी बनवा लखन भाऊ जरा.
हे काय टाईट बनवायची भाजी एकदम हा भाजीला विषय नाही
हा व्हिडिओ व्हिडिओ चांगला बनवा.
चांगलं जमलं एकदम नंबर एक.
त्याला जरा सांगा.
हा नीट राहा. त्याला म्हणलं ना एक दिवशीच कपड्यावर जाऊ नको म्हणून.
हा कार्यक्रम व्हायला किती वेळ लागतो? होय.
काय लावलं तिखट लावलं का काय?
त्याला म्हणलं कपड्यावर जाऊ नको दसऱ्यातला किती वेळ लागेल सांग त्यांना.
ओ राऊत साहेब किती वेळ लागल? किती
अरे सारा लेना छोड़ दे अकेला आजा कभी.
कपड्यावर जाऊ नको त्यांच्या
लोगों को जमा करता है यहाँ
राऊत साहेब किती वेळ लागेल आपल्याला?
कपड्यावर जाऊ नको त्यांच्या.
कशावर जायचं?
हा, माल बघायचा माल
अरे शून्य मिनिटात जिकडे तिकडे.
माल आहे ना अरे खाल्लेले पैसे द्यायला नाही तर माल आहे तुला माहिती माल आहे
आले माल आहे. असं थोडंच आहे.
ह्याला माहितच नाही आणखी आपलं काम का होईल होईल माहिती होईल.
हा त्यांना माहितीच नाही अजून. कुठं कुठं काय काय घेतलंय ते तुम्हाला काय माहिती?
त्याचं काय हो?
बिल्डिंग बघितली का त्यांची कसली काय हो म्हणजे?
आ त्याचं काय हो रावणाची रावणाची सोन्याची लंका होती सोन्या.
ह्याला सांगा समजून.
हे कपडे असले कपड्यावर
आपल्यापाशी काय आहे?
हा दसऱ्यातला समजावूनच गेलं काय.
जायचं नाही तवा
हा.
कपड्यावर कवा जायचं नाही
अहो साहेब एक मिनिट ऐका ना रावणाची लंका सोन्याची होती त्याचं राहिलं काय? आपलं काय हो? कुठं काय आहे? काय लय काय घेतलंय?
आहो तो
नाव ठेवायचे नाही कोणाला.
आम्ही काय नाव पडत का
आहो तो
कमी कमी समजायचं नाही कपडे बघ ना त्यांचे कसे पण कपड्यावर
हा.
अरे बाबा खाल्लेले पैसे द्यायला नाही त्यांच्याकडे
जायचं नाही. आ, लगेच कॅश किती पैसे पाहिजे सांग
अरे शून्य अरे शून्य मिनिटात कार्यक्रम. सांग फक्त पैसा बोल.
अरे आजचं बिलच दे तेवढा जेवलेलं.
अरे पैसा बोल कुत्ते.
लगेच पाचशे पाचशेच्या नुसत्या कडक.
पैसे का तुम डालो नदी को पैसे वालो.
हे काय ते पैसे दिले माझे हो, राव साहेब ह्याला देऊन टाका पैसे.
हा, पळाले पळाले ते
बोला टाकू का पाचशे पाचशेच्या?
ह्याला पैसे ह्या बघ.
घे बिल त्यांचं
नाही ना बिल नाही आधी पाचशे पाचशेच्या.
मग एवढं नाक उचलून बोलायचं ना पैसे द्यायचे गपचिप कसं
ना का मग तुम्ही बोलता कसं कपड्यावर जायचं नाही कपड्यावर कपड्यावर जायचं नाही तेव्हा.
अहो तुमचं अ, कापड्या जात नाही.
अरे खाल्लेलं बिल द्यायला नाही पैसे.
लगेच.
उर काय पटापटा भूक लागली.
एक दहा मिनिटं लागतात भैया अरे पैसे घेऊन यायचं जेवायला पनवती लावायला येत जाऊ नको उठलं की
जरा लवकर उरकी जा ना बेटा सकाळ सकाळ माणसाला भूक लागती. आणि तुझं बेटा काय असतं का निवांत कार्यक्रम असतो जरा लवकर उरकत जा. लोक लांबून लांबून लोक लांबून लांबून येतात जेवायसाठी.
निराळाच आहे माझा तुझ्यासारख्यासाठी निराळाच आहे माझा काय थांबले ते आहे का ना साहेब
आम्ही अर्धा तास झालो एक वेटिंग वर आहे दसऱ्याच्या इथे जेवण्यासाठी.
हा. बघा बघा ह्याला कळायला पाहिजे ना, हे पहाटे पाचला उठायला पाहिजे.
भाजी क्वालिटी असती.
त्यांना विचारा ना किती किती लवकर आलेलो मी सकाळी.
हा
तू लवकर येऊन काय उपयोग आहे?
अरे बाबा लवकर यायचं बकरी घ्यायचं कापायचं शिजवायचं.
तू काय कर इथं झोपत जा. तू इथं झोपत जा ना मग शनिवार रात्री.
हा आता उद्या पुढच्या रविवारपासून
शनिवार रात्री इथं झोपायचं मुक्कामाला.
पुढच्या रविवारपासून आता झोपच आहे ना.
हा.
तू येतच संग झोपायला मला इथं.
नाही माय मा काम असेल ना.
संध्याकाळी काय काम आहे तुला?
उरक मग मी आलो मग ब- डबा घेऊन.
खाली इथला.
डबा घेऊन आलो मोठा.
डबा बी बांध नको येऊच नको इकडं उगा सकाळ सकाळ उगा
काऊन? आ, तुझे पैसे घे बाबा काय असतील दोन पाच रुपये.
आपलं मोठं हॉटेल चालू होणार आहे.
हा.
कशाला बोलायला लागला पैशाचं उगा यार लय पैशावाला असल्यासारखं.
बरं देतोय बाबा पैसे तुझे काय असतील काय लोड घेऊन
काय तीन बरं तेच म्हणतो पैसे देतो पैसे देतो.
आ तू मग पैसे म्हणून आम्हाला हाकलीतच ना. तुला माहिती हे खिशात रुपये नसतोय.
अरे मग कधीतरी राग येऊ देतो ना अशा तोंडावर पैसे फेकीचा माझे हजार दोन हजार फेक पैसे माझ्या तोंडावर मला बी जरा अभिमान वाटन भावाचा. फेक फेक ना.
बस का? हा?
हे आलेच नाही अंगावरून काय बस का?
येते बराबर.
हे का असे जरा ए आवाज बंद कर म्हणायचं हे पैसे घे असं बोलायचं जरा.
बर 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 Okay okay.
का नुसतंच पैसे देतो पैसे देतो.
बर बर बने भाजी तर.
हाल हाल मी माझं करतो भाजी कवा करायची.